मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय छत्रपती संभाजीनगर शहरातील एका अतिशय दर्जेदार हॉटेलमध्ये, जालना रोडवर साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये आपण सध्या आलेलो आहोत. आणि तुम्ही या समोर थाळ्या बघू शकता. एकशे ऐंशी रुपयामध्ये खास तुम्ही महाराष्ट्रीयन थाळीचा आस्वाद घेऊ शकता. विशेष म्हणजे इथे जी पंजाबी थाळी आहे दोनशे रुपयात मिळते. तर आपल्यासोबत हॉटेलचे कुक आहेत. या ठिकाणी काय काय मिळतं आणि इतर कुठल्या कुठल्या थाळ्या मिळतात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरामधील हॉटेल साई पालखीच्या तीन शाखा आहेत आणि आपण सध्या तिसऱ्या शाखेमध्ये बसलो आहोत. चिकलठाणापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर हे हॉटेल आहे. तर आपल्यासोबत कुक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून या ठिकाणी काय काय मिळतं याची माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार, मी भरत दांडेकर, छत्रपती संभाजीनगरहून बोलतो.
आपला परिचय द्या.
साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंटमधून मी इथं पंधरा वर्षापासून कुकिंगचं काम करतो आहे. तर आपल्याकडं तुम्ही बघू शकता, आपल्याकडं महाराष्ट्रीयन थाली आहे, पंजाबी थाली आहे, पंजाबी डिशेस, महाराष्ट्रीयन डिशेस तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रीयन थालीमध्ये आपल्याकडं तीन सब्जी येते, डाळ फ्राय येते, सुकीमध्ये भेंडी फ्राय, रश्श्यामध्ये आपल्याकडं बैंगन मराठा येतो, जिरा राईस, पापड, लोणचं, आचार, तीन चपाती. ही झाली महाराष्ट्रीयन थाली एकशे ऐंशी रुपयामध्ये. तुम्ही बघू शकता इकडं पंजाबी थाली आहे आपल्याकडं. पंजाबी थालीमध्ये डाळ फ्राय, जिरा आलू, पनीर मसाला आणि जिरा राईस, पापड, लोणचं, ठेचा वगैरे आणि तीन तंदूर रोटी हे आपल्याला दोनशे रुपयात. तसंच आपल्याकडं ज्वारी, बाजरी, तंदूरमध्ये नान वगैरे, काळ्या रश्श्यामध्ये आपल्याकडं शेवगा सावजी, बैंगन मराठा, पनीर टिक्का, पनीर खुर्मा पनीर. तुम्ही बघू शकता का हे महाराष्ट्रीयनमध्ये आपल्याकडं जे काय काळ्या रश्श्यामध्ये पंजाबीमध्ये भरपूर डिशेस मिळू शकतात. हे आपलं घरगुती मसाला जो आहे काळ्या रश्श्यातला, ते आपल्या मालक आपल्या घरीच बनवतात. त्याच्यामुळे आपल्याकडं जे क काळ्या याच्यामधले बन भाजी जे आहे बैंगन मराठा, पोटासाठी वगैरे त्रास नाही होत. तीन चपाती येईल, राईस वगैरे. जर तुम्हाला पाहिजे नसलं एक्स्ट्रा तर एक्स्ट्रा चार्जेस.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कंपनी असल्यामुळे अधिकारी कर्मचारीसुद्धा येत असतात आणि इथून जवळच शेंद्रा एम I D C आहे, त्यामुळे इथे आल्यानंतर बरेच जण व्हेज हॉटेलचा शोध घेत असतात. तर साई पालखी हे अतिशय खात्रीचं हॉटेल आहे. तुम्ही जर काही मित्रांसोबत इथे आलात किंवा इथे जर पार्टी करायची असेल, म्हणजे तुम्ही पन्नास शंभर जण जर या इथे आलात तरी तुमची इथे चांगल्या पद्धतीची सोय होऊ शकते आणि जेवणसुद्धा अतिशय परवडणार आहे. म्हणजे ग्रामीण पद्धतीचे जेवण तुम्हाला या ठिकाणी मिळेल. इथे काळा मसाला आहे, लाल मसाला आहे आणि सावजी मसाल्यामध्ये सुद्धा इथे जेवण बनवलं जातं. चिकलठाणापासून एक किलोमीटर अंतरावरचं हे हॉटेल आहे आणि सिडको बस स्टँडपासून पंधरा वीस मिनिटामध्ये इथे तुम्ही येऊ शकता. डाव्या बाजूला आहे जालन्याकडे जाताना. बाकीचे जे थाळ्या आहेत, म्हणजे तीन मसाल्यामध्ये तुम्ही थाळ्या बनवतात, त्याचं काय वेगळंपण आहे
तीन मसाल्यामध्ये म्हणजे हे जे काय आपल्याकडं आता पंजाबीमध्ये जे हे रेड ग्रेव्हीमध्ये बनते आणि जे काय आपल्याला महाराष्ट्रामध्ये जे ब्लॅकमध्ये डाळ आणि आपली सुकी भाजी वगैरे, नान पण आहे, ज्वारी बाजरीची भाकर, रोटी, डाळ फ्राय, शेवगा सावजी आहे, पनीर खुर्मा आहे आणि पनीर टिक्का मसाला, बैंगन मराठा अशा पद्धतीत जेवण मिळतं.
जेवण आहे. तर मित्रांनो, याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी समोरचा जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी या. जे सकाळी तुम्ही अकराला येऊन रात्री अकरापर्यंत कधी इथे येऊ शकता. फॅमिलीसह जर आलात तर तुमच्यासाठी अतिशय चांगली सुविधा इथे आहे. स्वच्छता आहे आणि अतिशय जवळ ठिकाण आहे. पार्किंगसुद्धा इथे सुविधा आहे. आपल्या ग्रामीण पद्धतीचं जेवण करण्यासाठी तुम्ही साई पालखीमध्ये जरूर या. धन्यवाद.